संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची सरकारने तात्काळ दखल न घेतल्यास गोदापट्ट्यातील अनेक गावे करणार जलसमाधी आंदोलन.
लढेंगे, जीतेंगे.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी चालू असलेल्या अंतरवाली सराटी येथील उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. अजूनपर्यंत सरकारने कोणतीही दखल घेतलेली नसून त्याच अनुषंगानं लवकरात लवकर सरकारने त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी असं या निमित्तानं निवेदन मुख्यमंत्री साहेबांना आज देण्यासाठी मार्फत तहसीलदार यांना देण्यासाठी आज आम्ही सर्व अखंड मराठा समाजातील सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. अत्यंत दुसरा एक महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही एक निवेदन सादर करत आहोत, तो असा आहे की सध्या शैक्षणिक वर्ष 2024-25साठी जे प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे आणि SCBC certificate जे मराठा समाजासाठी आहे ती SCBC certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात ज्या वेबसाईट आहेत, महा ऑनलाईनच्या वेबसाईट आणि समाज कल्याणची व्हॅलिडिटी संदर्भातली वेबसाईट, या वेबसाईट अत्यंत स्लो आहेत, त्याच्यावर लोड आहे आणि असं असूनसुद्धा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट 15-15 दिवस झाले मिळत नाहीत. विद्यार्थ्यांची प्रवेश घेण्याची तारीख 24 आणि 25 आहे, म्हणून तारीख संपत आलेली आहे. तहसील कार्यालयात कर्मचाऱ्याचा संप आहे, पेंडन्सी 10 ते 15 हजार आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष सरकारला वाया घालायचं आहे का, असा आमचा प्रश्न या सरकारला आहे. तुम्हाला कर्मचाऱ्यांचा संप मिटवता येत नाही, तुम्हाला मराठा समाजाचे प्रश्न सोडवता येत नाही, तुम्हाला आज एवढ्या मोठ्या अडचणीत असलेले विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाया घालायचं का, हा प्रश्न आमचा या ठिकाणी सरकारला आहे. म्हणून नॉन क्रिमिलेअर, SCBC आणि कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात सरकारने योग्य ती कारवाई तात्काळ करावी. जवळपास असलेली 10 ते 15 हजार सर्टिफिकेटची SDM आणि तहसील कार्यालयातली पेंडन्सी येत्या 2 दिवसात जर क्लिअर झाली नाही तर तहसील कार्यालयाला परवा दिवशी आम्ही कुलूप लावण्याचं काम मराठा बांधव करणार आहेत.
एक मराठा.
जर सरकारला कर्मचाऱ्याचा संप 2 दिवसात मिटवता आला नाही तर या तहसील कार्यालयाचा काही उपयोग नाही सर्वसामान्यासाठी. याला कुलूप लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही 2 दिवसामध्ये. म्हणून सांगतो की या मराठा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष धोक्यात आलेलं आहे. SCBC non criminal validity संबंधात प्रचंड अनास्था आहे. सरकार दरबार या डेस्कवरती 10 ते 15 हजार सर्टिफिकेटची पेंडन्सी आहे, कर्मचाऱ्यांचा संप आहे, विद्यार्थ्याला 15-15 दिवस झाले सर्टिफिकेट मिळत नाहीत. जर मिळाले तर उद्या प्रवेशाची अंतिम तारीख आहेत. म्हणून मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांना या निमित्ताने आम्ही तहसीलदार मार्फत निवेदन देत आहोत. साहेब, एक तर संप मिटवा, नसता विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेची तारीख येत्या 2 दिवसामध्ये वाढून द्या, नाहीतर या शैक्षणिक वर्षासाठी कुणालाही प्रवेश देऊ नका. हे वर्षच तुमच्याच्याने होत नाही म्हणून गृहीत धरून हे शैक्षणिक वर्ष तुम्ही थांबवा. म्हणून 2 दिवसामध्ये जर प्रवेश प्रक्रिया बाबतीत आणि SBI SBC non criminal validity बाबतीत जर सुसूत्रता जर आली नाही तर संपूर्ण तहसील कार्यालयाला कुलूप ठोकण्याचं काम मराठा बांधव करतील, हा आम्ही इशारा या निमित्ताने देत आहोत. दुसरा विषय आहे, मनोजदादांची परिस्थिती 4 दिवस झाले अत्यंत बिकट आहे. ओबीसीतून मराठा समाजाची मागणी अत्यंत रास्त असून देखील सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. त्या पद्धतीने गांभीर्याने घ्यावं, नाहीतर अखंड मराठा घनसावंगी तालुक्यामार्फत उद्यापासून मोठ्या प्रमाणात गावोगावी आमरण उपोषण सुरू होणार आहेत. रामसगाव, बाणेगाव, जोगलादेवी या ठिकाणी 2 दिवसाचा इशारा दिलेला आहे. जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी आमचे समाज बांधव घेणार आहेत. म्हणून लवकरात लवकर हा प्रश्न सरकारने सोडावा, हीच आमची सर्व मराठा बांधवांची विनंती, आपला विनंती राहील. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा,
लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.